बंगालमधली, कारण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamta banerjee यांना एकामागोमाग एक झटके बसतात. ममता यांच्या पक्षातल्या 3 आमदारांनी 2 दिवसात राजीनामे दिलेले आहेत. मेच्या पहिल्या आठवड्यात पश्चिम बंगालमध्ये निवडणूक आहेत आणि या पार्श्वभूमीवर हे आउटगोईंग आता सुरू झालंय. पॉवरफुल मंत्री मानले जाणारे शुभेंदू अधिकारी यांनी गुरुवारी राजीनामा दिला. त्यानंतर आणखी 2 आमदारांनी तृणमूलला रामराम ठोकलेला आहे. उद्यापासून 2 दिवस अमित शाह पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत हे सगळे बंडखोर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं आता जवळपास नक्की झालंय. त्यामुळे ममतांचे निकटवर्तीय काही आमदार देखील आता त्यांनी रामराम केलेला आहे पक्षाला आणि त्यामुळे शुभेंदू अधिकारी या महत्त्वाच्या नेत्यानंतर तृणमूलला आणखीन गळती लागली असं म्हणावं लागेल, कारण 2 दिवसात 3 महत्त्वाच्या नेत्यांनी तिथे राजीनामे दिल्याची माहिती कळते. आपल्याला माहिती आहे पश्चिम बंगालच्या निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यातच अमित शाह यांचा दौरा उद्यापासून 2 दिवस आहे आणि महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये ते भेटीगाठी देतीलच, त्यासाठी ते आज रात्रीच पश्चिम बंगालला पोहोचतायत. पण ममता यांच्या तृणमूल काँग्रेसमधल्या 3 आमदारांनी 2 दिवसाच्या आत हे राजीनामे दिलेत, त्यामुळे ही गळती आता सुरू झाली. निवडणुकीच्या आधीच ही गळती सुरू झाली, आउटगोईंग सुरू झाल्याचा मोठा धक्का mamta banerjee यांना बसू शकतो. अधिक माहिती घेणार आहोत अमेय चुमळे, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अमेय, शुभेंदू अधिकारींचं नाव तर चर्चेत होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी रामराम ठोकला देखील आणि त्यापुढे ही गळती अजूनही सुरूच आहे. ममता बॅनर्जींना अमित शहांच्या या दौऱ्याच्या आधीच मोठे झटके.
हो रेणुका, असं आपल्याला माहिती आहे की येत्या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पश्चिम बंगालमध्ये मतदान आहे. 2011 सालापासून mamta banerjee या पश्चिम बंगालमध्ये सत्तेत आहेत आणि आपल्याला आठवत असेल की 2014 साली जेव्हा अमित शाह दिल्लीमध्ये आले भाजप अध्यक्ष म्हणून, तेव्हापासून त्यांनी पश्चिम बंगाल आपल्याला एक दिवस जिंकायची आहे आणि 2021 मध्ये आपल्याला पश्चिम बंगाल जिंकायचं आहे, हे ध्येय, हे उद्दिष्ट त्यांनी तेव्हाच जाहीर केलं होतं. आणि ह्याच्यामुळे भाजप कोणताही प्रयत्न किंवा कोणतीही गोष्ट जी आहे ती सध्या सोडत नाहीये. आपण जर का सध्या तृणमूलची अवस्था बघितली तर बरेचसे आमदार किंवा ममता बॅनर्जींचे जे इतक्या वर्षापासून निकटवर्ती आहेत ते ममता बॅनर्जींच्या पुतण्याचा तृणमूलमध्ये जो उगम झालाय आणि जे त्यांची झपाट्याने जे त्यांचा जो इन्फ्लुएन्स आहे तो जो वाढत चाललाय ते त्यांना आवडत नाहीये. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ममता बॅनर्जींच्या पक्षाच्या सुरुवातीपासून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमची साथ दिली आहे आणि अचानक हा पुतण्या कुठनं आला, आणि त्याच्यामुळे त्यांची नाराजी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पश्चिम बंगालमध्ये आता जो डावा पक्ष आहे तो अगदीच नगण्य उरलेला आहे, काँग्रेसचा तर प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे भाजप आणि तृणमूल ह्यांच्यात हा थेट सामना आहे. आणि कुठेतरी अमित शहांनी त्यांचं हे खूप मोठं राजकीय ध्येय बनवलेलं आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींना काटेकी टक्कर, जोरदार टक्कर भाजप देणार आहे. त्याच्यामुळे कोरोना काळ सुरू असला, स्वतः अमित शहा ही कोरोनापासून काही महिन्यापूर्वीच बरे झाले असले तरी उद्या आणि परवा ते पश्चिम बंगालमध्ये असणार आहेत. आणि शुभेंदू अधिकारी ज्यांनी कालच राजीनामा दिला ते उद्या भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. आणि अगदी थोडक्यात सांगतो की शुभेंदू अधिकाऱ्यांचं महत्त्व काय, तर अधिकाऱ्यांचं महत्त्व हे आहे की मिदनापूर आणि पूर्व मिदनापूर ह्या भागामध्ये अधिकारींची स्वतःची ओळख आहे, त्यांची स्वतःची मतं आहेत, त्यांची स्वतःची व्होट बँक आहे. तिकडे ते ममता बॅनर्जींच्या नावाने नाही, स्वतःच्या नावाने मतं मागतात आणि असा बराचसा मतदार वर्ग आहे जो त्यांच्या सांगण्यावरून भाजपला मतदान करू शकतो आणि त्याच्यामुळे शुभेंदूंना आपल्याकडे वळवण्यात भाजप यशस्वी झाले 99% असं आपल्याला आत्ता म्हणावं लागेल.
निश्चितच धन्यवाद अमेय सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय पश्चिम बंगालच्या राजकारणामधली एक महत्त्वाची बातमी, कारण 3 आमदारांनी आतापर्यंत राजीनामे दिलेत आणि नवीन वर्ष सुरू होतंय काही दिवसात आणि नवीन वर्षात मे महिन्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये.